इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. नगर तालुक्यातील अकोळनेर या ठिकाणी सरपंच प्रतीकदादा शेळके मित्रमंडळ यांच्या वतीनं मकर संक्रांती निमित्तानं बुधवारी खेळ पैठणीचा आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या मित्रमंडळाच्या वतीनं वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्या अनुषंगानं महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं बुधवारी धनश्री विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये खेळ पैठणीचा आणि हळदी कुंकू समारंभ पार पडलाय. लहान मुलांपासून ते वयोवृद्ध महिलांनी या कार्यक्रमात पारंपरिक पद्धतीचा पेहराव करून सहभाग घेतला. या कार्यक्रमाचं निवेदन रियाज पठाण यांनी केलं. यात महिलांसाठी उखाणे, मनोरंजनात्मक खेळ पार पडले. पहिल्या 7 बक्षिसांमध्ये फ्रीज आणि पैठणी, वॉशिंग मशीन, राजाराणी कपाट, मेकअप आरसा, टिपॉय, इलेक्ट्रिक शेगडी, वॉटर प्युरिफायर यांसह अनेक भेटवस्तू दिल्या गेल्या. तर या खेळामध्ये सहभागी होणाऱ्या महिलांना देखील खास गिफ्टही दिलं गेलं. तर खासदार सुजय विखे पाटील यांच्या पत्नी धनश्रीताई विखे पाटील यांनी देखील उखाणे स्पर्धा, तळ्यात मळ्यात अशा विविध खेळांमध्ये सहभाग घेतला. प्रतीकदादा मित्रमंडळ यांनी सामाजिक आणि सांस्कृतिक सोहळ्याचं नियोजन केलं असून महिलांसाठी खास गिफ्ट ठेवलंय. खेळ पैठणीचा कार्यक्रमात गावातील अनेक महिला मैत्रिणी एकत्रित येऊन खेळण्याचा आनंद घेत आहेत. विविध भेटवस्तू देखील महिलांसाठी ठेवल्या होत्या. प्रत्येक स्त्री ही स्त्री शक्ती आहे, एक दुर्गा आहे, एक माता आहे. गावामध्ये अनेक महिला असतील की त्यांच्या मनामध्ये अनेक स्वप्न असतील. कदाचित लग्नाआधी त्यांनी पाहिलेली स्वप्न ही लग्नानंतर पूर्ण झालेली नसतील. त्यामुळे या कार्यक्रमानिमित्तानं महिलांनी एकमेकींचं स्वप्न पूर्ण करण्याचा वाण त्यांना द्या, ते त्यांना खरं प्रेमाचं प्रतीक ठरेल, असं धनश्रीताई विखे यांनी म्हटलंय. तर कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांचं स्वागत सरपंच प्रतीक शेळके यांनी केलं.
प्रत्येकासाठी ही संक्रांत, प्रत्येक महिलेसाठी ही संक्रांत खूप महत्त्वाची आहे. आपण संक्रांतीत हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्र येतो. खरं तर हळदी कुंकू याचा अर्थ प्रत्येक स्त्री एक स्त्री शक्ती आहे, एक दुर्गा आहे, एक माता आहे. आपण जेव्हा समोरच्या व्यक्तीला, समोरच्या महिलेला जेव्हा आपण हळदी कुंकू लावतो, त्याचा अर्थ की तिच्यातली जी शक्ती आहे, तिच्यातली जी देवी आहे, आपण तिला तिचं पूजन करत आहोत. आणि वाण जे आपण एकमेकांना देतो ते म्हणजे आपलं एक प्रेमाचं प्रतीक आहे जे आपण एकमेकांना देतो. तर मी विनंती करेल सर्व माझ्या सुंदर महिलांना इथे की आपल्या गावांमध्ये खूप अशा महिला आहेत, त्याच्यातले तुम्हीही एखादे असू शकता, ज्यांचे काही स्वप्न आहेत जे त्यांनी कधी कदाचित लग्नाच्या आधी बघितले पण लग्नानंतर त्या पूर्ण करू शकल्या नाही. लग्नानंतर जेव्हा स्त्री सासरी येते तेव्हा तिच्यासोबत खूप स्वप्न असतात. तिचा विश्वास असतो की तिचा पती, तिच्या घरातली तिचा साथ देतील, पण कुठेतरी तो साथ मिळत नाही. मग ती आजूबाजूला तो साथ शोधायचा प्रयत्न करत असते, तो त्याच्या मैत्रिणींमध्ये तो साथ शोधत असते. तिची इच्छा असते की माझं जे कलागुण आहे किंवा माझं जे स्वप्न आहे त्याच्यासाठी कुठंतरी माझ्या मैत्रिणींनी माझी मदत केली पाहिजे. तर मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही सर्वजणी एकमेकींच्या मैत्रिणीचं स्वप्न पूर्ण करण्याचं वाण त्यांना द्या. खरं तर ते खूप महत्त्वाचं वाण आहे, ते खरं प्रेमाचं प्रतीक आहे. आपण बघतो जेव्हा आपली मुलगी मोठी होत असते, आई वडील तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र एक करतात, पण तीच मुलगी जेव्हा सून होते तेव्हा तिच्यासाठी थोडा पाठबळ कमी पडतो. तर मी विनंती करेल तुम्हाला सर्वांना की तुम्ही सर्वजण एकत्र येऊन आपल्या गावातल्या काही महिला असतील ज्यांच्यामध्ये खूप सुंदर सुंदर काहीतरी कलागुण असतील, त्यांनी खूप मोठे स्वप्न बघितलेले असतील, तुम्ही त्यांना सपोर्ट करा, त्यांची मदत करा की ते लवकरात लवकर त्यांचं स्वप्न पूर्ण करतील. कारण त्याच्यामध्ये तुम्हाला तर आनंद मिळेलच, पण त्या महिलेचं सुद्धा छान कल्याण होऊन जाईल.
प्रतीक दादांचं मला वाटतं महिला भगिनी खूप असे आभार मानत असेल आणि धन्यवाद देत असेल. एक तरुण तरफदार सरपंच आणि एक अकोळनेरच्या माता भगिनींसाठी आणि महिलांसाठी इतका विचार करतात, कारण आपल्याला म्हणावा असा वेळ असून आपण आपल्या स्वतःसाठी देत नाही, पण ते दरवर्षी एक खास तुमच्यासाठी ह्या कार्यक्रमाचं खेळ पैठणीचा आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम ते सर्व मंडळी तुमच्यासाठी आयोजित करतात आणि त्या कार्यक्रमासाठी 15 दिवस नियोजन म्हणजे बक्षीस आसन, बाकीचे वेगवेगळे विषय असतील त्यासाठी ते नियोजन करतात आणि परिश्रम घेतात. खरं तर हा तुमच्यासाठी खूप आज आनंदाचा आणि एक पैठणीची स्पर्धा म्हणून नाही तर एक खेळ पैठणीचा म्हणून तुम्ही आनंदाने आणि एकदम मनमोकळेपणाने ही स्पर्धा सर्व महिलांनी, त्यात वयस्कर महिला असू वयोवृद्ध असू, त्यांनी सगळ्यांनी आनंदाने आपल्यासाठी हा खेळ ह्या आयोजकांनी ठेवलेला आहे, त्यासाठी मनमोकळेपणाने खेळावं असं मला वाटतं, सर्व महिलांना सांगावं असं वाटतं.
आज या ठिकाणी प्रतीक दादांनी हा खेळ पैठणीचा जो काही कार्यक्रम ठेवलेला आहे, सर्व महिलांना प्रेरणा देणारा हा कार्यक्रम आहे. तर हळदी कुंकवाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वजण या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. सर्व महिलांचं या कार्यक्रमामध्ये सहर्ष असे स्वागत करते आणि होणाऱ्या या कार्यक्रमाच्या खेळामध्ये सर्वांनी भरघोस मतांनी जो काही बक्षिसांचं जिंकण्यासाठी आपण सर्वांना मी शुभेच्छा देते.
आज अकोळनेर गावामध्ये खेळ पैठणीचा तसेच हळदी कुंकाच्या समारंभानिमित्त आयोजित कार्यक्रमाला नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या सुवेद पत्नी धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. ते 8 वाजता या ठिकाणी कार्यक्रमस्थळी आल्या. या ठिकाणी महिलांचा आनंद खूप दुगणित झाला ते आल्यानंतरून. आणि तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असल्या सारोळा कासारगावच्या आरतीताई कडूस, तसेच सुपागावच्या सरपंच मनीषाताई रोकडे, कानोर पठारगावच्या सरपंच संध्याताई किरण ठुबे या सर्व मान्यवरांनी या हळदी कुंकाच्या आणि खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. त्याबद्दल मी या सर्वांचा आभारी आहे. आणि या कार्यक्रम आपण जो करीत आहे हा कार्यक्रम करण्यामागचा एकच हेतू आहे की आपल्या अकोळनेरमधील माता भगिनी ही घराबाहेर काहीतरी कारणानिमित्त येत असती आणि खेळ पैठणीच्या मागच्या वर्षीच्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद होता. यावर्षी आपण प्रथम पारितोषिक फ्रीज ठेवलं होतं, दुसरं वॉशिंग मशीन होतं, तिसरं राजाराणी कपाट, चौथं मेकअप आरसा, पाचवा डायनिंग टेबल, सहावा वॉटर प्युरिफाय, सातवं इंडक्शन शेगडी होतं. तसेच आपण या कार्यक्रमामध्ये 20 लकी ड्रॉ पद्धतीने 20 आपण महिलांना आकर्षक अशा वस्तू दिलेल्या आहे. आणि आजच्या कार्यक्रमावरून महिलांना पण कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यास इंटरेस्ट होतो. आणि अकोळनेरमध्ये असं कोणत्याही महिलेला वाटलं नाही पाहिजे की मी खेड्यामध्ये राहते. याच्यासाठी आमचा प्रतीकदादा शेळके मित्र परिवार असेल, आमचे सर्व मार्गदर्शक असतील, तसेच आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भाऊगुरुजी भोर असतील, तसेच दुसरे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बाबासाहेब जाधव असतील, तसेच असंख्य असे आमचे जे मार्गदर्शक आहे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या गावामध्ये काम करीत आहे. आणि आम्हाला एक तरुण असल्याचा एक आनंद आहे की तरुणांपासून आपण गावाला काहीतरी वेगळं करू शकतो, ही आपल्याला त्याच्यातून 100% लोकांना खात्री आहे. आणि या महिलांनी ज्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, या महिलांचं मनोरंजन करण्यासाठी नगरचे आपल्या महाराष्ट्रभर ज्यांचं कायम नाव वाजतं गाजत असतं असे रियाज पठाण साहेब यांनी सुंदर असा हा खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला. या खेळ पैठणीच्या कार्यक्रमात रियाज पठाणसाठी माता भगिनींनी अशी आम्हाला आग्रहाची विनंती केली की पुढच्या वर्षी हेच आम्हाला भाऊजी पाहिजेत, दुसरे भाऊजी नकोत. आणि रियाज पठाण यांचं आमच्या अकोळनेरवर विशेष प्रेम आहे. रियाज पठाणचे आणि आमच्या अकोळनेरचे 15 ते 20 वर्षाचे संबंध आहेत, त्यामुळे रियाज पठाण यांनाच आम्ही पुढच्या वर्षी आमंत्रित करू. आणि या माता माऊलींनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि या सर्वांचे या कार्यक्रमामागं जे आमचे जे कार्यकर्ते आहेत, जे आमचे सहकारी आहेत, म्हणजे हा जो कार्यक्रम घडण्यासाठी प्रतीक शेळके कसला एकटा काहीच करीत नाही, जी याच्या मागं जे प्रतीकदादा शेळके मित्रपरिवार आहेत, आमचे सर्व मार्गदर्शक आहेत, यांच्या या सर्वांच्या संकल्पनेतून आणि या सर्वांच्या मार्गदर्शनातून हा कार्यक्रम होत असतो. आणि असे कार्यक्रम आहेत, हे कार्यक्रम आम्ही गावामध्ये राबवण्यास आम्ही कायम सक्षम आहोत आणि असे कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेत राहू.
यावेळी सारोळा गावच्या सरपंच आरतीताई रवींद्र कडूस, कान्हूर पठार गावच्या लोकनियुक्त सरपंच संध्या ठुबे, सुपा गावच्या सरपंच मनीषा रोकडे, सुवर्णा पवार, नीता खैरे, सोनाली खैरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भाऊ गुरुजी भोर, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश बापू जाधव, राजेंद्र शेळके, बाबासाहेब जाधव, संजय जाधव, ग्रामपंचायत सदस्य बापू मेहत्रे, संजय जाधव, रावसाहेब मेजर गारुडकर, अरुण दिवटे, गोरख जाधव, भाऊसाहेब जाधव, नारायण मेजर राऊत, रावसाहेब मामा जाधव, बाळासाहेब मगर, भोर टेलर, अर्जुन मेजर सोनवणे यांसह प्रतीकदादा मित्रमंडळ तसेच अकोळनेर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्यांच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.